जळगाव शहरातून जाणाऱ्या दूध महामार्गावरनं दुचाकीधारकांसाठी हेल्मेट सक्ती ही करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की बरेच दुचाकीधारक जे आहेत ते एवढ्या मोठ्या प्रमाणात जनजागृती होऊनसुद्धा अजूनपर्यंत हेल्मेटबाबत जागरूक झालेले नाही आहेत. आपण त्या संदर्भात पोलीस प्रशासनाने जी कारवाई करण्यासाठी रस्त्यावर उतरलेत, वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांसोबत वाहतूक शाखेच्या वरिष्ठ साहेबांना सुद्धा कारवाईसाठी स रस्त्यावर यावं लागलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जनजागृती होऊन सुद्धा अजूनसुद्धा नागरिकांचा संमिश्र असा प्रतिसाद त्याला मिळतोय. आपण आपल्यासोबत शहर वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक आहेत न रहीम शेख, त्यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत की काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि कोणत्या पद्धतीने अशी कारवाई केल्या जाते. सर, आम्हाला सांगा, महामार्गावर जाणाऱ्या दुचाकीधारकांसाठी जी हेल्मेट सक्ती झाली आहे त्याच्या संदर्भात कुठल्या प्रकारची आतापर्यंत कारवाई झालेली आहे आणि इथून पुढे ही कारवाई सुरूच असणार आहे का?
हे बघा, दररोज कारवाई होते आहे आणि भरपूर कारवाई झालेली आहे. पुढे पण अशी कारवाई चालू राहणार आहेत. मी जळगाव जिल्ह्याच्या, जळगाव शहराच्या नागरिकांना कळवतो की घराच्या बाहेर निघताना हेल्मेटचा वापर करावा, कारण हेल्मेट स्वतःच्या सुरक्षेसाठी आहे, तुमचा फायदा आहे त्याच्यामध्ये. जर तुम्ही हेल्मेट घातला नाही तुम्हाला एक हजार रुपये दंड लागेल.
दंडात्मक कारवाई टाळणे आणि आपली सुरक्षितता ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवून वाहतूक शाखेच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांनी सुद्धा आपल्याला जळगाव जनताच्या शहराला हा संदेश पोहोचवलेला आहे की तुम्ही तुमच्या आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी हेल्मेट परिधान करणे हे खूप गरजेचे आहे. साहेब, मला सांगा की ही जी कारवाई आहे दुचाकीधारकांसाठी जी, तर चारचाकीधारकी वाहनांसाठी काय आपण आता हे करतोय?
चारचाकी वाहनं जे आहे त्यांनी जर लायसन सोबत आपलं बाळगला नाही त्यांच्यावर कारवाई होईल. सीट बेल्ट सीट बेल्ट लावला नाही तरी आपल्या त्यांच्यावर कारवाई होईल. फोर व्हीलरवाल्यांना सोबत कागदपत्र पाहिजे त्यांच्यासोबत.
दुचाकीधारकांना आपण जी आता हेल्मेट सक्तीसाठी कारवाई, दंडात्मक कारवाई करतोय, त्या दंडात्मक कारवाईचं जे स्वरूप आहे ते कसं आहे, म्हणजे किती प्रमाणात त्यांना दंड आकारला जातोय, किती रुपयांचा दंड आकारला जातोय?
बघा, सध्या आम्ही हेल्मेट सक्तीचे केलेले आहे, त्यामुळे सर्वांना हेल्मेट सक्ती आहे. हेल्मेट लावला नाही एक हजार रुपये दंड, आणि जर लायसन बाळगला नाही किंवा लायसन आहे पण आपला सोबत ठेवलं नाही त्याला वेगळं हे कलम आहे, त्याला दंड आहे. लायसन बनवलंच नाही त्याला पाच हजार रुपये दंड आहे.
आपण बघू शकतो आपल्या जळगाव शहर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस उपनिरीक्षक रहीम शेख यांनी जळगाव शहराच्या समाम समस्त नागरिकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही हेल्मेट हे आपल्या आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी हे परिधानच करावे. आपल्या पाठीमागे आपण बघू शकतो की वाहतूक कर्मचारी जे आहेत, पुरुष असो अथवा स्त्री कर्मचारी, हे त्यांचे कर्तव्य करताना दिसत आहेत. आपण त्यांच्यासोबत एकदा चर्चा करूयात की नेमकी काय दिवसभरात आज त्यांची प्रतिक्रिया आहे आणि काय नाही. ताई, आम्हाला सांगा, आज दिवसभर तुम्ही इथं कारवाईसाठी उभे आहेत, काय काय लोकांचा प्रतिसाद आहे आणि काय प्रतिक्रिया आहे?
काही लोक समजदारीने बोलतात, ठीक आहे, त्यांच्या सेफ्टीसाठी आहे तर ते बोलतात की ठीक आहे करा दंड, आम्ही भरून देऊ. पण काही लोक खूप खूपच म्हणजे हुज्जत घालतात. आता हे त्यांच्या सेफ्टीसाठी आहे, कारण हा महामार्ग आहे. जर ॲक्सिडेंट झाला तर त्यांना पण त्रास आहे ना त्या गोष्टीचा. हेल्मेट असलं तर ते वाचू शकतात.
आपण बघू शकतोय की पोलिसांना सुद्धा जनतेच्या तीव्र रोषाला सामोरं जावं लागतंय. आपल्या समोर आपल्या समोर आपण बघू शकतोय एक कारवाई सुरू आहे.
हेल्मेट आहे तुमच्याकडे? तुमच्याकडे हेल्मेट आहे? चला घ्या, हेल्मेट घ्या, घ्या
आलाय कव्हर आहे.
चला घ्या बरं.
दुसऱ्या पद्धतीने आपण बघू शकतो आपल्यासोबत कर्मचारी आहेत, वाहतूक शाखेचे पुरुष कर्मचारी आहेत. आपण त्यांना त्यांना विचारूया की आज दिवसभरात काही का, पोलीस कारवाई झाली आहे, त्याच्या काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत.
आज दिवसभरात भरपूर कारवाई केली आम्ही. सकाळपासून इथं उभे आहोत. असं ज्यांचे हेल्मेट नाही त्यांना आम्ही दंड आ- आकारला आहे आणि ज्यांच्याकडे लायसन नाही त्यांना पण दंड आकारला आहे. आणि त्यांना हेच सूचना देतो आहे आम्ही की हायवेवर चालतो आहे आपण आपल्या सुरक्षेसाठी आहे, पोलिसांसाठी नाही. ते हेल्मेट आपल्या सुरक्षेसाठी आहे. काही ॲक्सिडेंट वगैरे झाला तर आपला जीव वाचू शकतो, त्यासाठी हेल्मेट वापरायची सक्ती केली आहे.
आपण बघू शकतोय की पोलीस प्रशासनाने हेल्मेट सक्तीच्या बाबतीत कारवाईचा जो बडगा उचललेला आहे तो इथून पुढे सुद्धा असाच सुरू राहणार आहे. आपल्यासोबत पाठीमागे साहेब आहेत, आपण साहेबांना विचारू. साहेब, ही हेल्मेट सक्तीसाठी जो दंडात्मक कारवाई सुरू आहे ही किती दिवसांपर्यंत असणार आहे?
बरोबर.
तात्पुरती स्वरूपाची आहे का कायम राहणार आहे?
हे बघा, कायम राहणार आहे हेल्मेट. हे हायवेला जर तुम्ही आले तुम्हाला हेल्मेट सक्तीने आहेत, शहरामध्ये हेल्मेट नाही. ही काही ही आपल्या कारवाई कायम आपल्या स्वरूपी आहे.
हेल्मेट सक्ती ही दुचाकी धारकांसाठी केल्या गेली असली तरी तो चालवणाऱ्याला पण आहे आणि पाठीमागे बसणाऱ्याला, दोघांना आहे.
दोघांना आहे, दोघांना आहे.
आपण बघू शकतोय की हेल्मेट सक्ती ही दुचाकीवर बसणाऱ्या दोघांना अनिवार्य करण्यात आलेली आहे. साहेबांनी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे जळगाव शहराच्या समस्त जनतेला आपण आवाहन करतो की तुम्ही तुमच्या आणि इतरांच्या सुरक्षिततेसाठी हेल्मेट बाळगणं हे खूप गरजेचं आहे. कॅमेरामॅन भूषण महाजनसोबत राहुल खेवलकर, VANDE BHARAT NEWS.